पलाडी शेतशिवारात शेताची राखण करणारा मजूर मृतावस्थेत आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील पलाडी शेतशिवारात शेताची राखण करणारा महादेव तुळशीराम रहेले, वय 55 वर्षे, राहणार सावरी मुरमाडी, हा मृतावस्थेत आढळून आल्याची घटना दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोज रविवारला सकाळी 7 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. लाखनी येथील शरद अमृत गिदमारे, वय 47 वर्षे, यांच्याकडे महादेव रहेले हा पलाडी शेतशिवारातील शेतात मागील 1.5 महिन्यांपासून कामावर होता. तो शेतातच राहत होता. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी त्याने शेतपिकावर फवारणी केली. सायंकाळी शेतमालक शरद गिदमारे हे लाखनी येथे आपल्या गावी निघून गेले. महादेव हा शेतावरच स्वतःचा स्वयंपाक करून राहत होता. दुसऱ्या दिवशी दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सकाळी शेतमालकाने महादेव याला फोन केले असता कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. तेव्हा शेतमालकाने पलाडी येथील शेतावर आले असता महादेव राहत असलेल्या घरी जाऊन पाहिले असता महादेव रहेले हा खाटेवर निश्चित पडल्याचे दिसून आले. डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी फिर्यादी शरद गिदमारे यांच्या तक्रारीवरून कारधा पोलिसांनी मर्ग दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार बावणे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.